यानंतर आपण ज्यांचं लढवय्या योद्धा म्हणून सातत्यानं नाव घेतो, माननीय प्राध्यापक दीपक कुलकर्णी सर यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करावं.
मराठवाडा शिक्षक संघाचे केंद्रीय अध्यक्ष सूर्यकांतजी विश्वासराव यांचं इथं नुकतंच आगमन झालं, त्यांचं सुद्धा सर्वांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. आणि मला जे काही 2 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, प्रथमतः या महाराष्ट्र शासनाचा जाहीर असा निषेध करतो, कारण 14 ऑक्टोबर 2024 ला जो काही शासन आदेश काढलाय, सगळेजण म्हणतात शासनाने इलेक्शनसाठी आपल्या हातात ठेवलाय, मी त्याला मानणारा नाही. महाराष्ट्रभरामध्ये राज्यामध्ये माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनी रस्त्यावर उतरले, शासनाचा धिक्कार केला, शासनाच्या नाकात दम आणला, त्यावेळेस कुठेतरी शासन आदेश काढला. त्यांनी आपल्याला फसवण्यासाठी किंवा आपल्याला खुश करण्यासाठी काढलेला नाही. हा आपण मिळवलेला शासन आदेश आहे आणि तो खोटा नाही. त्याच आदेशाच्या जीवावर आपण पगार घेणार आहोत. कोणी खोटं म्हणत असेल, कोणी फसवा म्हणत असेल, पण 14 ऑक्टोबर 2024 पासूनच टप्पावार घ्यायचा आणि तो कसा देत नाहीत हे आपण सगळे एक आलेलो आहोत. आता तर आतापर्यंत शिक्षक समन्वय संघामध्ये विना अनुदानित संघटना काम करत होत्या, काही बोटावर मोजणे तर होते. आता तर ग्राउंड पासून त्या आझाद मैदानापर्यंत सगळेजण, सगळ्या संघटना एक आलेल्या आहेत. शासनाला पळोकी सोळकायला आपल्याला वेळ लागणार नाही. किरण सर, तुम्ही आमच्या पाठीशी जर उभे राहिले तर सगळ्यांना पळवण्याची ताकद आमच्यामध्ये. नुसते लोक म्हणतात पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही तसं नाही. नुसतं म्हणा म्हणले की आमचे पळालेले लोक दिसतील. कारण विनाअनुदानितची ताकद आजपर्यंत कोणीच ओळखली नाही. थोडीशी फक्त विक्रम काळे बाप्पाला माहिती आहे, त्यांना चुनूक माहिती आहे, कार्यक्रम बंद पडतो, आम्हाला माहिती आहे. 100%च्या जीवावर हे लोक निवडून येतात. 100% लोक त्यांना एक दिवस, महिना, 2 महिन्याला येतात, दरबारा घेतात, कुठतरी छोटे छोटे खानी मेडिकल बिल असेल किंवा एखादं लुटूपुटूचं जे काही काम असेल ते लुटूपुटूचं काम केल्याचं दाखवतात आणि त्याच जीवावर मतं मागतात आणि निवडून येतात. त्यांना मोठमोठ्याने हरतुरे मिळतात, पण विना अनुदानित अशी संघटना नाही. विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानितचे जे काही शिक्षक आहेत त्यांचं उपद्रव मूल्य हे खूप मोठं आहे. तुम्हाला माहित असेल, जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये विक्रम काळे साहेबाचा एक दरबार होता. तो दरबार उधळून लावणारे आम्ही 5-6 हजारच आहे तिथं. त्यावेळेस भुसारे सर तुम्ही होते, तुम्ही स्टेजवर बसलेले होते. कारण दुसरं काहीच नव्हतं, हे जे काही आमच्या वाट्याला आणलेले जे काही दुःख आहेत ते दुःख आणणारा फक्त विक्रम काळे आमदार आहे. त्याचं कारण सांगतो, पुराव्यानिशी सांगतो. आमचा 20% शासनादेश झाला. 20% शासनादेशामध्ये काही त्रुटी होत्या. शासनाने स्पष्ट सांगितलं होतं की मंत्रालयामध्ये 1 महिन्याच्या आत त्रुटी दाखल करा. आमच्या लोकांनी 1 महिन्याच्या आत कोरोनाच्या काळामध्ये असून सुद्धा मंत्रालयामध्ये त्रुटी दाखल केल्या होत्या सर. पण शिक्षकाचं भलं होताना शिक्षक आमदाराला देखवत नाही आणि तो एकमेव आहे. त्यांनी तिथं विनंती केली, नाही विभागावर न्या, विभागावर नाही जिल्ह्यावर न्या त्रुटी पूर्ततेचा कॅम्प. विभागावर कॅम्प आला आणि विभागावर कॅम्प आला म्हणता म्हणता 2 महिने गेले आणि 2 महिने गेले, त्यामुळं त्रुटी पूर्ततेचा 1 महिना एकदा फाईल मंत्रालयामध्ये दिलेली असताना सुद्धा पुन्हा विभागवार खेटे मारावे लागले आणि शासनाच्या हातात कोणीच भेटलं की 1 महिन्याच्या आत तुमचं काम झालं नाही, पुन्हा कोर्टात लोकांना जावं लागलं. आणि आता कुठतरी या शासनादेशामध्ये 14 ऑक्टोबर 2024च्या शासनादेशामध्ये गेलेला जो काही आमच्या बांधवांचा टप्पा होता, जो फक्त विक्रम काळे साहेबांच्या त्या एका पत्रामुळे विभागावर तपासण्या आल्या आणि त्यांच्या माध्यमातून त्या तपासण्या लांबल्या आणि तो टप्पा आमच्या शिक्षकांचा लांबलेला आहे. तो आता कुठतरी भेटायला लागलेला आहे 1 जून 2024, ते पण त्यामध्ये सुद्धा 32 महिन्याचा पगार गेलाय. एवढं सगळं शिक्षकासाठी करणारे शिक्षकाचे प्रतिनिधी असाव कसे? शिक्षकाचे प्रतिनिधी ही शिक्षकासाठी लढणारे, झगडणारे, शिक्षक आपली जात मानणारे असावेत, शिक्षकच आपला पक्ष मानणारे असावेत. पण दुर्दैव आहे, पक्षाच्या दावणीला बांधलेले जे काही शिक्षक आमदार आहेत ते शिक्षक आमदार शिक्षकांना शिक्षक मानायलाच तयार नाहीत आणि त्यांच्या प्रश्नाला वेटेज द्यायला तयार नाहीत. त्यामुळेच मग मोकाट कुत्र्याचे प्रश्न आपले आमदार मांडतात. तुम्ही वाचला असाल, मोकाट कुत्र्याचे प्रश्न आपल्या आमदारने मांडलेत, म्हणजे मोकाट कुत्र्यापेक्षा आपण गेलो का? त्यानंतर आता त्यांना कॉन्ट्रॅक्टर मोठं व्हायचं काय की रोडचे प्रश्न मांडलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं शिक्षकाच्या जीवावर, शिक्षकाच्या मतावर निवडून यायचं आणि रोडचे प्रश्न, मोकाट कुत्र्याचे प्रश्न, ते घोड्याचे प्रश्न सुद्धा त्यांनी मांडले होते. आपल्याला सुद्धा आता जरा वेगळ्याच पद्धतीने बोलावं लागेल. आता घोड्याचे प्रश्न मांडतात म्हणल्यावर आपण सुद्धा घोडा बनावंच लागणार आहे, त्यावेळेस आपले ते प्रश्न मांडतील. त्यामुळं असे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्यामुळे आपल्याला हे सगळे भोगावं लागतंय. आणि हे सगळं कशामुळे भोगावं लागतंय? दुसरं महत्वाचं कारण आहे, आपण सुद्धा त्यांच्या खांद्यावर बिनदिक्कतपणे विश्वासाने मान टाकतो आणि त्यामुळेच एवढे 35-35, 40-40 वर्षीय संघटनेमध्ये घातलेले लोक या लोकांच्या समोर पडतात. काय कारण आहे? आपल्यासारख्या माणसांनी त्यांच्या खांद्यावर डोळे झाकून विश्वास टाकलाय. त्यामुळे ह्या असे लोक आधी बदललेच पाहिजे. आणि आता जे काही परभणीत एक नवीन पायंडा पडलेला आहे की सगळ्यांनी एकत्र यायचं, तो कोणत्या संघटनेचा असो, कोणत्या पक्षाचा असो, कोणताही असो, शिक्षक म्हणून एकत्र यायचे. शिक्षक जात, शिक्षक पक्ष आणि शिक्षकांचे प्रश्न म्हणजेच माझे प्रश्न, असं मिळून आपण जे काही सगळे एकत्र यायला लागलो, तोच पायंडा महाराष्ट्रभर जागू आपण, महाराष्ट्रभर अशाच पद्धतीने रुजू. आणि आता काहीच काळामध्ये 14 ऑक्टोबर 2024 जो काही GR आहे त्याचं फलित मिळवण्यासाठी 17 तारखेपासून आम्ही तर आझाद मैदानाला चाललोच, पण आपण सगळ्यांनी सुद्धा विनाअनुदानित असू द्या, अनुदानित असू द्या, कोणत्याही टप्प्यावर असू द्या, काही सुपात आहेत तर काही जात्यात आहेत. त्यामुळे आपल्यावर सगळ्यावर ही वेळ येणार आहे. जे 100% आहेत त्या 100%च्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र यांचं आहे. आम्हाला तर अनुदान देतच नाहीत, एका एका टप्प्यासाठी 2-2 वर्ष घालायला लावतात. पण जे 100% घेतायत त्यांच्या शाळा बंद पाडून बिल्डरांना देण्याचं षडयंत्र सुद्धा जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या बाबतीत, आणि ज्या संस्था आहेत त्या संस्थेला मोडकळीस आणून संस्था कशा पद्धतीने शाळा बंद करतील हे षडयंत्र या शासनाचं आहे. आणि हे षडयंत्र हाणून पाडायचं असेल तर ही जी काही वज्रमुठ आपण परभणीत केलेली आहे ही वज्रमुठ कायम आपण ठेवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, या शासनाला सळो की पळो जर करायचं असेल तर आपण सगळ्यांनी एक आलं पाहिजे आणि ती एकी आपण आझाद मैदानावर दाखवली पाहिजे. मी विनाअनुदानित बांधवांचं कौतुक आणि त्यांच्या हिमतीला दाद देतो, त्याचं कारण सांगतो. आजपर्यंत इथले ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आझाद मैदान मुंबई व्यतिरिक्त बाहेर कुठेही आंदोलन करण्याची मुंबईमध्ये परमिशन नाही, पण आमचे विनाअनुदानित बांधव वर्षा गायकवाड यांच्या बंगल्यावर धडक मारणारे 700 लोक आम्ही होतो. दम पाहिजे प्रत्येक गोष्ट होती. त्याच दिवशी आमचा कायम जे काही 20% अनुदानाचा शासनादेश झाला होता. आणि ही एकी जर आपण दाखवली तर शासन निर्णय असतील, कोर्टाचे निर्णय असतील, सगळे बदलले जातात आणि न्यायाच्या भूमिकेमध्ये ते येऊन बसलेले असतात. त्यामुळे सगळ्यांनी आपण असंच एक येऊ आणि निष्क्रिय सरकारचा, निष्क्रिय मंत्र्याचा, निष्क्रिय शिक्षक आमदारांचा पुन्हा एकदा निषेध करू आणि त्यांच्या नावानं आपलं जे काही बोंब मारो आंदोलन आहे त्या बोंब मारोला खऱ्या अर्थानं सार्थ ठरू. या शिक्षक आमदाराच्या नावानं, या शिक्षण मंत्र्याच्या नावानं, या मुख्यमंत्र्याच्या नावानं, या उपमुख्यमंत्र्याच्या नावानं, या अर्थमंत्र्याच्या नावानं 100% अनुदान, अनुदान आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, 100% अनुदान. धन्यवाद.